माननीय मंत्री सरकारचं चूक असेल तर चूक बरोबर असेल तर बरोबर अतिशय स्पष्ट आहेत नागपूरचे आहेत ना गडकरी साहेबांकडनं तालीम घेतलेली आहे सरकारच्या विरोधात पण बोलायला कमी नाही करत अशी त्यांची ख्याती आहे पण त्या अधिकाऱ्यांवर काय वचक बसणार आहे की नाही गडकरी साहेब कसे म्हणतात अधिकाऱ्यांनी ऐकलं ना तो सोलून काढीन आता किती लोकांना सोलतात ते बघायचं आहे ते हतबल झालेले दिसत आहेत माझा साधा प्रश्न असा आहे कि ह्या उल्हासनगर आणि वाल्लुरी नदीमध्ये ज्या संस्थेने भराव टाकलाय भराव टाकलाय भराव काढण्यासाठी तुम्ही नोटीस दिली आहे त्यांच्यावरती दहा कोटीचा दंड केलेला आहे अरे तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करताय दहा कोटीचे दंड करताय तरी देखील हे लोक तुम्हाला बदत नाहीयेत पंचवीस तारखेला तिकडे व्हिजिट झाली नगरसेवकांनी केली तिकडे ते के मी कल्याणकर समितीचे जे प्रमुख आहेत के त्यांनी केली गुन्हा दाखल केलाय आणि आता उत्तरात काय म्हटलंय गुन्हा दाखल आहे आणि चौकशी अजून चालू आहे ही काय बॉम्बलाशी चौकशी आहे का पंचवीस पासून आजरापर्यंत चालू आहे अरे ही चौकशी भर टाकली आहे कोळी टाकली आहे गुन्हा दाखल करा त्याच्यावरती आरोप नक्की करा चार्जशीट फाईल करून टाका किती दिवस चालणार ही चौकशी हे काय चाललंय आणि तुम्हाला दंड दहा कोटीचा दंड आहे तो दंडामध्ये त्याने किती पैसे भरलेत एकही पैसा भरलेला नाही आहे मग अशा ज्या संस्था तुम्हाला आडव्या उभ्या मारतायत यांच्या बाबतीत तुमचं धोरण काय आणि जो गुन्हा दाखल केलाय त्या गुन्ह्याची कारवाई कडक करून या संस्थेकडून दहा कोटी रुपये तुम्ही किती दिवसात वसूल करणार माननीय सभापती मोदय बदलापूरच्या या प्रकरणामध्ये महसुली कारवाई झाली आहे तर महसुली कारवाईमध्ये दहा कोटी दंड झाला आहे दहा कोटी सोळा लाख सतरा हजार एकशे एक्केचाळीस आता आपल्याकडे आतापर्यंत खनिज खनिजमध्ये एकच बाब बाब महसुली दंड झाला की ग्रह खात्याची कारवाई करायची नाही किंवा ग्रहची केली तर महसुली करायची नाही परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी आता मंजुरी दिली की कुठलाही गवन खनिज तुम्हाला आढळलं म्हणजे ते रेती असो गिट्टी असो कुठले असो पण या गवण खनिजामध्ये दोन्ही कारवाई एकावढी करायच्या ग्रहची आणि महसूल त्याच्या आधीच आता अधिवेशनाच्या पूर्वीच म्हणजे मी आता उद्या उद्या निवेदन करणार आहे की महसूलमध्ये दोन्ही कारवाई एकावड्या होती जर रे सँड रेती पकडली तर रेती गुन्हा ग्रहकडे दाखल होईल आणि महसूलकडे दाखल होईल महसूल दंड वसूल करेल आणि ग्रह गुन्हा दाखल करेल म्हणजे पोलीस स्टेशन एक त्याच्यामध्ये एक सांगतो आहे पुढचं धोरण जे मी तुम्हाला विचारलं पुढचं धोरण काय आता राहिला प्रश्न याच्यामध्ये याच्यामध्ये या संस्थेने काही दहा कोटी दंड भरला नाही तर खरं तर एक सत्संग संस्था आहे आणि तिथे अनुप अनुप अनुकल चंद्र ठाकूर गुल या नावाने तिथे एक सत्संग भरतो हे खूप जुने गुरु होते दीड हजार अनुयायी आहे चार वेळा तिथे त्या, त्या, त्या तिथे ते जे नदी काठता जो त्यांचा जमीन आहे है, दहा हेक्टर जमीन आहे ती त्याचा सत्संग भरतो यांनी तिथे जे म्हणजे जी वस्तू येते ती सांगायला पाहिजे आपल्याला यांच्या शेतात ते पाणी जात असल्यामुळं पूर्ण त्या सत्संगापर्यंत पाणी येत असल्यामुळं यांनी आपल्या जमिनीतली जी आ, माती काढून त्या भान बांधण्याचा प्रयत्न केला त्या येणाऱ्या पुराच्या पाण्याच्या भागावर पण यांनी चूक काय केली जेवढे आपल्या जमिनीतलं माती उत्खनन केली तेवढी त्यांनी नदीपात्राच्या भागात टाकली नंतर उचलून मैकडे टाकणार असं त्यांनी भूमिका व्यक्त केली त्यांनी जा म्हणजे अशी त्यांनी प्लान तयार केला या तक्रारीवर एक आंदोलन झालं या कारण यांच्या जमिनीत जे उत्खनन केलं त्यांनी नदीच्या पात्रामध्ये भराव टाकला तो भराव पकडला गेला तर यामध्ये आपण तीन पोकळ्यांनी जप्त केले कारवाई केली आता ही त्याची सत्संग भजनरा भजन कुमार राय सत्संग आता थी थी थे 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 थे। ते चालवतात तिथे आपल्याला एवढंच बघावं लागेल की हा सत्संग जे चालवतात त्यांच्यावर एक धर ते गुरु आहेत तिथले त्याच्यावर कारवाई आपण त्या संस्थेवर केली आहे नाही याच्यामध्ये आता ऑलरेडी पोकलँड अटक हे आपले सत् आणि ते सत्संग आहे चांगल्या पद्धतीचं फक्त आपण एवढंच करू आता काही केलं नाही त्यांनी नदीचा जो भराव पाणी आतमध्ये येत होतं त्या भरावाला भरण्याकरता आपलीच जागा खोदून त्या ठिकाणी माती टाकायची त्यांनी नदीपात्रात माती टाकली ती माती उचलून भरा आता इकडे टाकायची आहे त्यांचा भराव भरायचा आहे पण त्यांनी कुठलीच परवानगी घेतलेली गोष्ट खरी आहे त्याने कुणाचंच त्या ठिकाणी परवानगी न घेतल्यामुळं आपण सारं जप्त केलं फक्त आता यांना फौजदारी गुन्हा दाखल करणे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायचा का की ज्यांनी पोकळ्यांनी चालवले किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरवर करायचा हा एक भाग आहे तेवढा आम्ही तपासतो पण दहा कोटी दंड केला आहे तो वसूल महिन्याभरात करायचा असतो एक महिना मुदत कालच संपली आहे आता पुढची दहा कोटी वसूल करायची कारवाई आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे पण भावना जी होती ती अशी होती आपल्या माहिती सभागृहाला माहीत असली पाहिजे